प्रवीण गायकवाड हल्ल्याप्रकरणी पाटणमध्ये समाज घटकातून निषेध व्यक्त होताना दिसत आहे आणि याच्याच अनुषंगाने प्रतिमेस जोडो मारो आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. पाटण, दिनांक बावीस जुलै. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई फेक करून हल्ल्याचा पाटण तालुक्यातील विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पक्षांकडून मंगळवारी निषेध करून जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तसेच या हल्ल्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीचे असणारे गुन्हेगार यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी पाटण यांना देण्यात आले असून तेरा जुलै रोजी अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्ती असणारे दीपक काटे व त्यांचे साथीदार यांनी शाईफेक करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याच निषेधार्थ आजचं हे जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पाटण तालुकाध्यक्ष नितीन भिसे नाईक, मनसे तालुकाध्यक्ष गोरख नारकर, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष शुभम उबाळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्राणलाल माने, ॲडव्होकेट राजन भिसे, रिपब्लिकन सेना अध्यक्ष सचिन कांबळे, गौतम यादव प्रतिष्ठानचे अध्यक्ष चिंतामण यादव यांनी तीव्र शब्दात हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी संभाजी ब्रिगेड, मनसे, Republican party of India, Athawale गट, रिपब्लिकन सेना, आनंदराव आंबेडकर गट, सहविचारी संघटनाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.